रागाच्या भरात त्यानं प्रेयसीचं डोकं जीव जाईपर्यंत आपटलं. जीव गेल्याचं लक्षात येताच तिचा मृतदेह दौलताबादच्या घाटात फेकून दिला. नेमकं काय घडलं हेच आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. वार शुक्रवार, वेळ सकाळच्या 9ची. 21 वर्षीय तरुण शिवूरच्या पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला होता. त्यानं संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलं की काल रात्री मी माझ्या प्रेयसीचा खून केला आहे आणि तिचा मृतदेह घाटात फेकून दिला आहे. हे शब्द ऐकून पोलिसांना देखील घाम फुटला. त्यांनी लगेच दौलताबाद पोलीस स्टेशनला संपर्क करून खात्री केली आणि प्रेयसीचा मृतदेह शोधायला एक टीम पाठवली. मृतदेह एका खोल दरीत सापडला. तिचं संपूर्ण डोकं दगडावर आपटल्यानं चेंदा मेंदा झाला होता. पोलिसांनी तिची ओळख पटवली. दीपाली गणेश अस्वार, वय 19, राहणार माळेवाडे, तालुका कन्नड असं मृत तरुणीचं नाव आहे. दीपालीचं लग्न शंकर त्रिभुवन, राहणार लोणी, तालुका वैजापूर यांच्यासोबत 5 वर्षापूर्वी झालं होतं. तिला 2 वर्षाची एक मुलगी देखील आहे. मात्र नवऱ्याचा वाद आणि संसार बाद या म्हणीप्रमाणे स्वतंत्र मुक्त विचाराने आयुष्यमध्ये राहण्याची चटक लागलेल्या दीपालीने नवरा मुलगी सोडून माळीवाडा येथे बहिणीच्या घरी येऊन राहू लागली. तिथे वैजापूर तालुक्यातील मांडके गावच्या सुनील खंडागळे या 21 वर्षीय तरुणासोबत तिची ओळख झाली. नुकतंच तारुण्यात आलेल्या सुनील सध्या बेरोजगार असून तो काहीही काम करत नव्हता, पण त्याने करिअरऐवजी प्रेमाला महत्त्व दिलं आणि तो दीपालीच्या जाळ्यात गुंतला. दीपाली शरीर सुखाची भुकेस दिली आणि पैशाला चटावलेली, हे दोन्ही उद्देश ती सुनीलच्या माध्यमातून साध्य करण्याचा प्रयत्न करत होती. सुनीलला वाटायचे ती खरं प्रेम करते, पण ती पैशावर प्रेम करते हे त्याला थोड्या दिवसानंतर समजलं. वारंवार पैशाच्या मागणीला सुनील वैतागून गेला होता. 24 जुलै गुरुवारी सुनील वैजापुरातून माळीवाडाला दुचाकीवरून दीपालीला भेटायला आला. दीपालीला घेऊन तो दिवसभर अनेक ठिकाणी फिरला. रात्री दौलताबादच्या घाटात दोघंही थांबले. अंधाराच्या काळोखात मिठीत बसलेल्या दीपालीने सुनीलला 1 लाख रुपयाची मागणी केली आणि जर लाख रुपये नाही दिले तर बलात्काराचा गुन्हा दाखल करून संपूर्ण आयुष्य जेलमध्ये सडायला लावेल अशी धमकी देखील दिली.
तिला वाटले ही भीती दाखवली की तो घाबरेल, पण तिचे ब्लॅकमेलिंग सुनीलने ओळखले आणि रागाने डोक्यातला सैतान जागा झाला. प्रेमाची भाषा विसरून त्याच्या अंगात क्रूरतेचा राग उसळला आणि त्याने थेट तिचं डोकं जवळ पडलेल्या दगडावर आपटायला सुरुवात केली. ती किंचाळत होती, तिला तो दगडावर तसाच आपटत होता. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर तो दीपालीचा मृतदेह डोंगर झाडीच्या दरीत टाकून दिला. भानावर येताच तो घरी आला, पण रात्रभर झोपू शकला नाही. सकाळ होताच त्यानं शिवूर पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेली संपूर्ण हकीकत पोलिसांना सांगितली. शिवूर पोलिसांनी लगेच दौलताबाद पोलिसांना संपर्क करून सुनीलला त्यांच्या ताब्यात दिलं. पण पैशावर प्रेम करणारी दीपाली नवऱ्याची झाली नाही. ती खरं प्रेम कसं करू शकेल हे सुनीलला समजलं नाही आणि विपरीत घडलं.